Welcome back to my channel. आज आम्ही संध्याकाळी असंच बाहेर ब्लॉग शूट करतोय, कारण हे तसं खास आहे. <laughs> आपले Rohini's vlog and foodies चॅनलचे 1000 सबस्क्रायबर कंप्लीट झालेत. आता तुम्ही पाहताल तर 1100 क्रॉस असतील. <laughs> थोडं लेट बनवते.
हा
सेलिब्रेशन करायचं होतं म्हणून इथं आलो आंब्याच्या झाडाखाली. एक आगळं वेगळं सेलिब्रेशन 1Kचं.
हा, 1K.
<laughs>
आंब्यामुळे आपले ब्लॉग जास्त चाललेत, सगळे ब्लॉग आंब्याचेच होते म्हणून आंबा स्पेशल सेलिब्रेशन आहे आज.
हां, म्हणून आंबा स्पेशल सेलिब्रेशन आहे. हां, थोडंसं आगळं वेगळं, तुम्ही बी आनंद घ्याचाल त्या सेलिब्रेशनचा, असं गृहीत धरून आम्ही सेलिब्रेट करणार आहे.
हा, सेलिब्रेट करणार आहे.
<laughs> हां, 1161 सबस्क्रायबर झालेत.
हा
व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचोस तर 1200 होतील.
होते.
हां, आत्ता मला एकदा अपडेट दिलं आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला अपडेट देते.
हा बरोबर.
मगाशी तुम्हाला मी म्हणलं 1000 आहेत म्हणून.
नाही,
एकच मिनटं तुम्हाला मी दाखवते.
1161 झाले, 16 म्हणले ना मी पण.
हां, 1161. थोडी मिस्टेक झाली होती मगाशी. <laughs> बघून घ्या चॅनलचं नाव.
ए थांबा या.
तुम्ही विचारत असता रोहिणी त्याच्या चॅनलचं नाव काय आहे, तर Rohini's vlog and foodies. हे बघा, बघितलं ना? बंद करते आता. <laughs> जास्त वेळ होल्ड केलं कारण पटकन टाईप करून बघायचं म्हणलं थोडा वेळ जातो ना म्हणून.
हा हा, आणि तुमचे पण जे आपले ह्या चॅनलचे सबस्क्रायबर आहेत त्यांचे पण खूप मनापासून आभार, कारण त्यांनी पण ह्या चॅनल खूप चांगला सपोर्ट केला आहे, त्यामुळे आपलं एवढं लवकर कवर झाले 1000 सबस्क्रायबर.
हां, थांब. इथं आम्ही आमच्या आत्याबाईंची वाट बघत बसलोय सेलिब्रेशनसाठी. आमच्या आत्ता स्लो मशीन, आता आमच्या आत्ता कधी येतात काय माहिती.
<laughs> हा
या म्हणलं तवर आम्ही बसतो, तवर जाऊन म्हणलं पुढं म्हणून आलोय आम्ही.
हा,
तर सगळ्यात अगोदर तुमचे सगळ्यांचे मनापासून खूप खूप आभार.
खूप आभार. हा
हां, कारण तुम्ही खूप प्रेम केलं आमच्यावर, आमच्या व्हिडिओजवर आणि <laughs> आम्ही दोघी जावा जावांवर.
हा, आमच्या दोघींवर. <laughs> हा
<laughs> हा, म्हणजे बऱ्याचदा आज सेलिब्रेशनच्या मोक्यानं म्हणजे सांगायचं म्हणलं तर बऱ्याचदा सबस्क्रायबर आपले भेटतात किंवा कॉल मेसेजवर बोलणं होतं, तर त्यावेळेस ते म्हणतात की तुम्हा दोघी जावा जावांना बघितलं की आम्ही आमच्या जावा जावा आम्ही असं आमचं बॉन्ड तयार करतो, आम्ही नीट राहायचा प्रयत्न करतो, म्हणजे नाही का असं.
हा,
त्या प्राजक्तताईंनी सांगितलं होतं आम्हाला तसं. म्हणजे आम्हाला असं वाटतं की म्हणलं तुम्हा दोघींना भेटलं की आम्ही तसं राहावं. तसंच तुम्ही सगळ्यांनी आम्हा दोघींना लय प्रेम दिलं आम्हाला.
दिला. हा, आणि तुमच्या प्रेमामुळेच मी परत ताईच्या सपोर्टनं दुसरा चॅनल ओपन केला आणि त्याला पण तुम्ही खूप चांगला प्रतिसाद दिला, कारण खूप कमी वेळात आपला वॉच टाईम कव्हर झाला आहे, आपले 1000 सबस्क्रायबर कमी झाले, म्हणजे जवळजवळ 15 दिवसात आपला चॅनल पण मॉनिटाईज होईल.
<laughs> हां हां, दिला. होईल, हां, होईल होईल.
हां होईल. हां, आणि त्यात पण आमच्या दोघींचा एक व्हिडिओ आहे ज्या थोरल्या जाऊबाई माहेरून परत आल्या, त्या व्हिडिओला खूप चांगला प्रतिसाद आला आहे, कारण त्यामुळे सबस्क्रायबर खूप वाढले आहेत, वॉच टाईम कव्हर झाला आहे, परत व्ह्यूज खूप चांगले आहेत, सगळ्यात हायेस्ट व्ह्यूज त्याच्यात, त्याच्यामुळे लवकर चॅनल मॉनिटाईज होईल आपला.
<laughs> हां, व्ह्यूज खूप चांगले. हां, म्हणजे आमचा दोघींचा जो आम्ही व्लॉग टाकला होता, मिनी व्लॉग टाकला होता रोहिणीच व्लॉग आणि फुडीजवरती, तर त्याला 1 लाख व्ह्यू झालेले आहेत.
हां हां,
तर मगाशी तुम्हाला दाखवलं होतं बघा, हे बघा करून टाकली मला. <laughs> चेहऱ्याचे माझे एक्सप्रेशन रोहिणीला लावलेले आ.
<laughs> म्हणून हा, म्हणून सगळ्यात जास्त व्ह्यूज आलेत.
<laughs> हा हा चला, ते पण म्हणते बास करा कौतुक आता.
<laughs>
<laughs> लाईट बंद व्हायला लागली त्याची. इकडं पाठीमाग बसलोय आम्ही असं छान मस्त सेलिब्रेशन करावं म्हटलं तर कोणच येईना. <laughs> दोघी तीन बसलो इथं, गप्पा चालू आहेत.
दोघेच बसले वाट म्हणून आणि तुमच्यासोबत गप्पा चालल्यात तोपर्यंत.
हा बघ काहीतरी.
हा
हा, त्याला तुम्ही भरभरून प्रतिसाद दिला, त्याच्यामुळे आम्हाला खूप छान वाटलं. आणि मेन म्हणजे आमची ही हळूहळू चालायची गाडी आमची जरा चांगली फोर्सनं चालते आता. <laughs> कारण हिला लय वाटत होतं की मला तेवढा कॉन्फिडन्स येणार नाही ब्लॉग शूट करायला असं तसं म्हणून, पण असं काही नाही आहे. आता थोडी कॉन्फिडंट झाले ते तुमच्या सपोर्टमुळं झाले, त्याच्यामुळं मानावे तितके तुमचे आभार कमीच आहेत. आणि तुम्ही आपल्या दोन्ही चॅनलवर तेवढंच प्रेम देता हे बघून खूप छान वाटलं आम्हाला.
हा, नवीन कमेंट करताय.
कमेंट करताय त्याच्यामुळं तिला खूप मोटिवेट होते.
हा, कारण मला मला वाटायचं तसं मी व्यक्त न होणार आहे, म्हणजे मला जास्त जास्त बोलत नाही मी जास्त, तरी पण मी चॅनल ओपन केलं आहे, आवडेल का, लोक पसंत करतील का असं मला वाटायचं.
हां, बोलत नाही.
पण ताईनं आमच्या पुश केले मला <laughs> आणि तुमचा सपोर्ट आहे त्याच्यामुळं झाले, म्हणजे बऱ्यापैकी चांगलं चाललंय आपलं.
हां,
आणि मला पण आता मोटिवेट वाटतं की हा अजून पण वाटायचं जमेल ना मला, ॲक्सेप्ट करते ना लोक, असं वाटायचं.
पुश. पण काय नाही, छान जमतंय की नाही सांगा बरं, एवढे व्हिडिओ व्हायरल होते <laughs> मग ते जमल्याशिवाय होतात का?
<laughs>
<laughs> हां हां.
आणि आपले हे इथले जे सबस्क्रायबर त्यांचे जे कमेंट येतात त्याच्यामुळे पण असं हा बाबा येत थोडा थोडा कॉन्फिडन्स यायला लागला.
थोडा थोडा नाही, जरा जास्त झालाय.
<laughs>
<laughs> आता मी तिला म्हणायची ना, तू सुट्टीला जास्तोवर आपले 500 सबस्क्रायबर होतील, परत वाटलं नाही 1000 होतील. आता मी म्हणते की तू पुण्याला रिटर्न जास्तोवर 4-5 हजार सबस्क्रायबर होतील आणि लवकर वॉच टाईम कवर होईल. आता आजच कशी म्हणली कॉन्फिडेंटली 15 दिवसात मॉनिटाईज होईल म्हणून.
<laughs>
<laughs> हां हां
हां, म्हणजे जेव्हा मी चॅनल ओपन केलं ना, माझे एक्सपेक्टेशन फक्त होते की 60-70 व्ह्यूज येतील, पण एक्सपेक्टेशनच्या अपोजिट 4000-5000 व्ह्यू येतात.
हां हां
म्हणजे एक्सपेक्टेशन थोडी होती माझी आणि व्ह्यूज चांगले आले,
हां. आम्ही म्हणलं आपले जेवढे सबस्क्रायबर आहेत ना तेवढ्यासाठी काम करायचं, पण त्याच्यात 4 पट 5 पटीनं व्ह्यू येतात.
व्ह्यू येतात.
हां.
हां, त्यामुळे थोडं मोटिवेट झाल्यासारखं. ह्याचं क्रेडिट ताईला पण आहे <laughs> कारण तिच्यामुळे मी ओपन केले.
<laughs>
दुसरं रिझन म्हणजे
तसं मी 2 वर्ष झाली हिला मागं लागलं चॅनल ओपन करायसाठी.
हां, आणि मी का नाही ओपन केले, एकतर मला माहीत नाही मला जमल का नाही, हे पण होतं. दुसरं आताच का ओपन केलं, इथं आल्यानंतर हे घरातलं कामं सगळे करायचे, एडिटिंग करायचं, अपलोड करायचं.
<laughs>
त्यात मेन प्रॉब्लेम आमच्याकडे रेंज येत नाही अजिबात. कधी कधी तास 2-2 तास असं मोबाईल धरून पकडून उभं राहायला लागतंय.
रेंजच ना. <laughs>
आणि ही एवढा स्ट्रगल करते रोज, मी बघते नेहमी, म्हणजे जेव्हा इकडे येते तेव्हा मी बघते. आणि पण ह्याच्या विरुद्ध मी पुण्यात असते तर तिथं फुल रेंज चालते.
आणि ब्लॉग बनवायचं मला यूट्यूबबद्दल म्हणजे ताईचं चॅनल असल्यामुळे सगळी माहिती होती, फक्त चालू करायचा कॉन्फिडन्स नव्हता मला, आणि तो कॉन्फिडन्स हिच्यामुळे आला मला.
माहिती. हां, नव्हता. हां <laughs> हां, नाही म्हणजे मी पण लय वेळा तिला मी म्हटलं चालू कर, तुम्ही पण कमेंट्स करायचे ना रोहिणी ताईला चॅनल ओपन करायला सांगा असं म्हणून, पण हां हां ठीक आहे करू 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 असं म्हणतात, पण फायनली त्याला मुहूर्त आला इकडे यायच्या अगोदर. <laughs> हां, आणि आता मग काय तुमच्यासोबत सुरू आहे.
<laughs> हां हां, आता पण अजून लर्निंग प्रोसेसमध्ये आहे, म्हणजे जसं ताई मला शिकवते एडिटिंग कसं करायचं आहे, काय कुठलं कट करायचं आहे पार्ट, आवाज कसं द्यायचा आहे, बऱ्याच गोष्टी मी शिकते. आणि किंवा टॅग द्यायचा आहे अपलोड करताना बऱ्याच गोष्टी मी ताईकडून अजून पण शिकते.
पण असं पण झालंय की काय काय गोष्टी मला पण माहीत नव्हत्या, त्या मी पण हिच्याकडनं शिकले आता.
<laughs> हां, आता हां
<laughs> एडिटिंगमध्ये म्हणजे असं होतं की एखादं कुठलं तर असतं की आपण ते ओपनच कधी केलेलं नसतं, कधी बघितलंच नसतं, तर ते तिला माहीत असतं.
नसतं
मग तिने मला सांगितलं हा हे असं असं आहे, मग मला कळतं हा ही पण आहे. मग असं होतं नॉर्मली आपलं काम, रेंजचा प्रॉब्लेम असतो, एक्स्ट्रा तर लय काय बघायचं होत नाही मला, त्याच्यामुळे नॉर्मली असं व्हायचं की ही तिथं पुण्यात असल्यामुळे एक्स्ट्रा जे व्हिडिओ बघायची ती मला सांगायची असं करायचं आहे तसं करायचं आहे, त्याच्यामुळे माहिती मग हिला जास्त होती.
आहे, हां बघायचं नाही. हां हां
त्याच्यामुळे मला वाटायचं की ही चॅनल चालू केला तर लवकर ग्रो होईल, जास्त पुढं जाईल असं.
हां, आणि कॅमेरा पुढे यायचं माझं डेअरिंग नव्हतं, म्हणजे नेहमी वाटायचं हिच्या खांद्यावर बंदूक आहे करायला ठीक आहे पण
हां, <laughs> पण माझ्याकडे एक पहिला हिचा व्हिडिओ शूट आहे, ज्यावेळेस मी हिला जबरदस्ती व्लॉग शूट घ्यायला लावला होता आपल्या ह्या चॅनलवरती, पल्लवी डेली व्लॉगवरती. तर त्याची एक क्लिप आहे, मला वाटतं वर्षा दीड वर्षाखालची असेल, मे बी 2 वर्ष पण झाले असतील त्याला.
हां हम्म, हम्म, हम्म.
तर ती एक छोटी क्लिप आहे, तर ती पण मी तुम्हाला परत तुमच्यासोबत शेअर करेन की त्यावेळेसची रोहिणी ना आताची रोहिणी बघा म्हणून, आफ्टर बिफोर असं.
<laughs> हां हां
<laughs> असं. नमस्कार मंडळी, मी रोहिणी. आपण आता काय बोलू का आज करायचे, पुन्हा कॅमेरा असं बंद करायचं.
<laughs> हां तू हां पोज करायचं, हां काय बोलू सांग, काय बोलू सांग, जेव्हा कॅमेरा समोर यायचं माझं सगळं आठवायचंच नाही मला काय असं व्हायचं.
हा काय बोलू सांग. हा आठवत. आता इतकी धडधडीत बोलते की हे जर बोलणं होतं तर मला थांबायला लागतंय, मला बोलायचं ते मी विसरून जाते, मला काय बोलायचं ते.
<laughs> हां
हा, म्हणून मला असं वाटायचं की नॉर्मली मला कसं जास्त बडबड करायची सवय, हसायची सवय, तसं ही सहजासहजी व्यक्त होत नाही लय करून, म्हणून मला वाटायचं की बोललं पाहिजे ना माणसानं.
हां
जाऊ दे यूट्यूबच्या नादानं बोलायला तर लागले.
बोलायला लागले. आणि मेन म्हणजे मी कधी व्हॉट्सअपला स्टेटस पण नाही ठेवत जास्त, कधी इन्स्टाला नाही, कशाला नाही. ते आता एक ह्या 5-6 महिन्यात थोडं अपडेटेड झाले बाबा, ॲटलिस्ट मी स्टेटस तर ठेवते.
हां, अपडेटेड. हां हां हां, ओपन केलं.
आणि आता डायरेक्ट युट्यूब ओपन केलं आहे आणि त्यात तुमचा प्रतिसाद म्हणजे तुमच्या प्रतिसादामुळं ठीक आहे, नाहीतर मी बंद पण केलं असतं जर तर कमी व्ह्यूज असते तर.
<laughs> हां, आणि
त्याचं क्रेडिट सगळं हिला आणि तुम्हाला.
नाही असं काय नाही.
<laughs> हां नाही, डिमोटिवेट होऊन मी कधीच चॅनल क्लोज केलं असतं.
<laughs> असं काय नाही, मेहनत मेहनत आहे ना, मेहनत आहे.
हां
एडिट करते, आबदते, मग बघत असते हिला सारखं. <laughs> फक्त असं झालं की ह्या वेळेस नॉर्मली ही ज्यावेळेस सुट्टीला येते इथं तर माझा व्हिडिओपासून मी गायब असते.
<laughs> हां
मग मला असं वाटतं की एडिटिंगला टाईम घालवायचा, व्हिडिओ अपलोडला जाऊ, त्याच्यापेक्षा गप्पा मारू, परत हा काय टाईम यायचा नाही, नंतर आपलं रोजचं रुटीन आहेच. पण आता असं झालं की ही स्वतः एडिटिंगला बसलेली असते म्हणून मग मी पण बसते एडिटिंगला, त्याच्यामुळं तुम्हाला डेली ब्लॉग पाहायला मिळतात सध्या तरी, गॅप नाही अजिबात.
<laughs> हां
म्हणजे दोघे एकत्र टाईम जास्त स्पेंड होतो आमचा.
टाइम जास्त. हां
आता व्हिडिओमुळं पण जास्तच होतं, अजून व्हिडिओ नव्हते तर गप्पात जायचा <laughs> पण जायचा.
हां <laughs> जायचं.
हां, खाणं पिणं.
हां बरोबर,
मग ह्या वेळेस असं झालं आहे की महत्त्वाची गोष्ट सांगायची की व्हिडिओच्या नादी लागल्यामुळं ना खाण्यापिण्याकडे लय लक्ष राहिलं नाही, त्याच्यामुळे काय वजन वाढलं ना.
वजन वाढलं नाही.
महत्वाचं म्हणजे खूप मोठं आहे हे. नाहीतरी असं आम्हाला टार्गेट होतं की बाबा ह्याच्यावर आपण वजन नाही वाढू द्यायचं किंवा ह्याच्यावर जास्त खायचं नाही असं.
नाही वाढवायचं.
पण ह्यावेळेस काय लय बनवायलाच नाही, त्याच्यामुळं खायचा प्रश्नच नाही.
रोजची चपाती भाजी बनवणे, खाणे आणि निवांत.
खाणे निवांत. हां, आत्ती आमच्या कधी येतात काय माहिती, बघते. आपल्याला सेलिब्रेशन करायचं कट करून. <laughs> बोकड बिकड नाही हा. <laughs> घरात घरात मटण ऑलरेडी बनलंय, पण आमचं आगळं वेगळं सेलिब्रेशन आहे म्हणून इथं बसलोय आंब्याच्या मागे.
हा.
<laughs> आवाज दे ना आत्या म्हण.
आत्या, आत्यांची वाट बघतोय आम्ही.
हिच्या आत्या आहेत, माझ्या आत्या आहेत.
<laughs>
<laughs> पियुष, सेलिब्रेशन करायचं आहे आपल्याला, चला या इकडं.
<laughs> मोबाईल ठेवा तिथं, बसा इथं बसा.
आत्ती आले तर आत्तींसाठी थांबलो होतो आम्ही बराच वेळ. आस्ता मोबाईल ठेवा,
आयुष, मोबाईल ठेव.
केक केक कट करायचा आहे आता.
बघत. काय केक? 5 मिनिटं थांबा फक्त. ठीक आहे, केकच आहे.
ती काय मम्माच्या हातातला केक आहे हा वाला.
असला केक बनवलाय, असला केक बनवलाय.
हा केक बनवलाय, हा केक कट करायचा आपल्याला.
कशा ठेवू फोन इथं?
नाही, केक आहे,
आंबा.
मँगो केक आहे.
मँगो केक आहे, मँगो केक आहे. कशा ठेवू?
आंब्याच्या झाडाचा मस्त मस्त आंबा केक आहे तो. <laughs> कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you.
आत्ती म्हणते तर काय म्हणतात ती?
Congratulation.
Congratulation. आंब्यापासून आमचे व्हिडिओ व्हायरल झालेत म्हणून आज आम्ही आंबाच कट केला.
आंबा का पण मग काय धर.
<laughs> केक बनवायचा प्लॅन केला होता, पण परत आमचं असं ठरलं म्हणून म्हटलं, म्हणून तर म्हणलं होतं आम्ही आगळं वेगळं सेलिब्रेशन.
थोडासा खावा म्हणते.
<laughs> असता चार की ग घ्या. अगं आईला चारायला दिलता.
थांब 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 की.
चार लवकर, अजून 1000 कंप्लीट होते ती बघ. <laughs>
मी तुला चारायला लागली.
अच्छा जरा गोलेसारखा अर्धा चाराय गेले, फुरदेशी ओढून घेतला सगळा.
ती म्हणते अर्धा ठेवा मम्मा, सगळा खाऊ नका.
अर्धा ठेवा. हा ओके.
हो हो, देते.
सगळं झाल्यानंतर मग आलेत, लाईट फिटिंग जोडत असल्यामुळं. होय हो.
व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
आणि सबस्क्राईब करा.
बाय.
हा हा दीपकदाजी म्हणतात 2000 सबस्क्रायबर झाल्यानंतर मग अजून एकदा केक कट करू आंब्याचा.
<laughs> आंब्याचा <laughs> तवर आंबे राहिले तर.
<laughs> कुया कुया. <laughs> हा चला मग भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये.
<laughs>
बाय. इकडे इकडं.
बाय.
बाय.